नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
बऱ्याच काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून एन पी एस रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली जात होती. पण सरकारने त्यातून मध्यम मार्ग स्वीकारून युनिफाईड पेन्शन सिस्टीम ही लागू केली. आता लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला. वार्षिक वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी म्हणजेच तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. नवीन नियमानुनंतर त्यांच्या पेन्शनच्या मोजणीसाठी नॅशनल इन्क्रीमेंट मिळणार आहे. याचा थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होईल. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. पहिला एक जानेवारीपासून लागू होतो आणि दुसरा एक जुलैपासून. पण कर्मचाऱ्यांची निवृत्ती एकतीस डिसेंबर की आणि तीस जून रोजी होते. अशा परि
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.